खजूर खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणता महत्त्वपूर्ण फायदा होतो या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो बऱ्याच जणांची हाडे कमजोर असतात, बऱ्याच जणांना नेहमीच शारीरिक कमजोरी जाणवत असते. तर अशा वेळेस तुम्हाला खजूर खाणे खूप महत्त्वपूर्ण आहे. खजूर खाल्ल्याने आपली शारीरिक कमजोरी दूर होण्यासाठी मदत होते. सोबतच मित्रांनो, खजूर खाल्ल्याने आपली हाडेसुद्धा मजबूत होण्यासाठी मदत होते आणि आपल्याला शारीरिक म्हणजे आपल्या शरीराला काम करण्यासाठी एनर्जीसुद्धा मिळते. आपल्याला जर खूप भूक लागलेली असेल, जर खायला काही अवेलेबल नसेल तर तुम्ही खजूर खाल्ल्याने नक्कीच पहा तुमची भूकसुद्धा पूर्णपणे निघून जाईल. म्हणजे तुम्हाला एकदम नक्कीच तुमचे पोट भरल्यासारखे वाटेल जर तुम्ही खजुरांचे सेवन केले तर. तर खजूर खाल्ल्याने काय फायदा होतो तुम्हाला सांगितले आहे. व्हिडिओ तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर तुम्हाला पाहिजे आहे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नक्कीच मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. शेअर केल्याने नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त फायदा असा होईल की नक्कीच आपले जे बाकीचे व्हिडिओज आहेत ते लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. बाकी पुढच्या व्हिडिओचा टॉपिक कोणता असायला हवा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.